मित्रांनो, यंदाचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा उन्हाळा कसा असेल याची झलक आपल्याला मार्चच्या सुरुवातीलाच मिळाली. दिवसा उन्हाच्या तीव्र झळा आणि रात्री उकाडा या वातावरणात थंडी पळून गेली. भारतीय हवामानशास्त्र विभाग कोणत्याही हंगामाचा एक दीर्घकालीन अंदाज देत असतं. त्यानुसार मार्च ते मे या उन्हाळ्याच्या हंगामाचा अंदाजही दिलाय. या अंदाजानुसार आपल्या महाराष्ट्रात नेमकं काय होणार याचाच आढावा आज आपण थोडक्यात घेणार आहोत. सुरुवातीलाच सांगतो, महाराष्ट्रात यंदाचा उन्हाळा भाजून काढणारा असेल. उष्णतेच्या लाटाही यंदा जास्त असतील असा अंदाज आहे. पण कोणत्या जिल्ह्यात उन्हाळा सगळ्यात तीव्र असेल आणि उष्णतेच्या लाटा नेमक्या कुठे येतील? उन्हाळ्याच्या या काळात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचीही शक्यता असते. त्यामुळं तीव्र उन्हाळ्यासह पाऊसही होईल का याचंही उत्तर आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या नकाशांचा आधार घेऊनच आपण मार्च ते मे या तीन महिन्यातल्या उन्हाळ्याचा आढावा घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदा हिवाळ्यात देशाच्या उत्तरेकडून आणि दक्षिणेकडूनही सातत्यानं बाष्पाचा पुरवठा होत राहिल्यानं थंडीवर परिणाम झाला. त्यामुळं थंडी असली तरी तिचा कालावधी कमी राहिला. तुम्हाला माहीतच असेल, पृथ्वीच्या उत्तरखंडात असलेल्या आपल्या भारतामध्ये सूर्याची किरणं तिरपी येऊ लागली की तापमान कमी होऊन थंडी येते आणि हीच किरणं सरळ पडू लागली की तापमान वाढत जातं. त्यालाच आपण उन्हाळा सुरू झालं असं म्हणतो. उन्हाळ्याच्या कालावधीत कोरडं हवामान आणि दिवसा आकाश निरभ्र राहिलं की उन्हाला पोषक वातावरण मिळतं. त्यामुळं साहजिकच उन्हाची तीव्रता वाढते. यंदा उन्हाळ्याच्या कालावधीत बहुतांश वेळेला असंच वातावरण राहणार असल्यानं उन्हाची तीव्रता सातत्यानं वाढणार आहे. त्यामुळंच महाराष्ट्रात अंग भाजून काढणारं ऊन असेल आणि उष्णतेच्या लाटाही येण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. पण उन्हाची तीव्रता नेमकी कोणत्या जिल्ह्यात जास्त असेल हे आपण आता जाणून घेऊ. त्याचप्रमाणे अवकाळी पाऊस किंवा गारपिटीची शक्यता या काळात कुठल्या जिल्ह्यात असेल याचाही आढावा घेऊ. मित्रांनो, मार्च ते मे या तीन महिन्याच्या कालावधीत दिवसाच्या कमाल तापमानाचा हवामान विभागाने दिलेला हा देशाचा नकाशा पहा.
पिवळ्या रंगापासून गडद होत जाणाऱ्या लाल रंगाच्या भागात दिवसाचं तापमान सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे. दक्षिणेकडचा काही भाग सोडला तर इतर भारतात लाल आणि पिवळा रंग दिसतोय, म्हणजे या भागात तापमान जास्त राहणार आहे. आता आपल्या महाराष्ट्राकडे पहा. महाराष्ट्रातही सर्वत्र पिवळा आणि लाल रंग दिसतोय, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात मार्च ते मे या कालावधीत दिवसाचं तापमान सरासरीच्या पुढे राहील हे स्पष्ट होतंय. पण कोणत्या भागात सर्वाधिक उष्णता असेल हे आपण जाणून घेऊ. मुंबईसह कोकण विभागात सर्वच ठिकाणी दिवसाचं तापमान जास्त राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगाव, नंदुरबार, पश्चिम महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नंदुरबार, हिंगोली, लातूर, धाराशिव आणि विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये उन्हाळा सर्वात तीव्र राहील असा अंदाज आहे. दिवसाच नव्हे तर रात्रीचं किमान तापमानही संपूर्ण महाराष्ट्रात जास्त राहणार आहे. त्याचाही हा नकाशा पाहून घ्या. कोकणपासून विदर्भापर्यंत अनेक भागात मार्च ते मे या कालावधीत रात्रीचा उकाडा सतावणार आहे. रात्रीचं तापमान वाढणार म्हणजे बहुतांश वेळेला रात्री आकाश काही प्रमाणात ढगाळ राहील, कारण रात्री ढगाळ स्थितीमुळं दिवसभराची उष्णता वातावरणात निघून जात नाही, त्यामुळं रात्री जमिनीलगत निश्चितच उकाडा जाणवतो. महाराष्ट्रात उष्णतेच्या लाटाही असणार आहेत. उष्णतेच्या लाटांचा देशाचा नकाशा पाहिल्यास ते लक्षात येईल. लाल रंगापासून काळपट होत गेलेल्या भागात उष्णतेच्या लाटा येणार आहेत. महाराष्ट्राकडे पाहिल्यास बहुतांश भागात उष्णतेच्या लाटा असतील. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गडद लाल रंग असलेल्या भागात यंदा उन्हाळ्याच्या हंगामात उष्णतेच्या लाटांचा कालावधी दहा ते पंधरा दिवसांचा राहील अशी शक्यता आहे. मित्रांनो, तापमान वाढीबरोबर या काळात अवकाळी किंवा पूर्वमोसमी पावसाची शक्यताही असते. त्याचप्रमाणे काही भागात गारपीट होण्याचा धोकाही असतो. हवामान विभागानं मार्च महिन्यातल्या पावसाचा अंदाज दिलाय. त्याचा देशाचा हा नकाशा पहा. पिवळ्या रंगाच्या भागात मार्च महिन्यात पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा कमी असेल, पण ह्या भागात पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहील. आता महाराष्ट्राकडे लक्ष द्या. आपल्या महाराष्ट्रात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडसह मराठवाड्यामध्ये सर्व जिल्ह्यात आणि पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी मार्चमध्ये सरासरीपेक्षा पाऊस जास्त राहण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, पावसाची सरासरी मार्चमध्ये कमीच असते, त्यामुळं खूप पाऊस होणार नाही. काही भागात केवळ ढगाळ वातावरण राहील, पण गारपीट झाली तर ती नुकसान करणारी ठरू शकते. मार्चच्या सुरुवातीच्या काळात उत्तर भारतात काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात ही शक्यता सध्या तरी हवामान विभागानं व्यक्त केलेली नाही. पण हवामान कधीही त्याचा मूड बदलू शकते, त्यामुळं वेळोवेळी आपण त्याचा आढावा घेतच राहणार आहोत. तोवर तीव्र उन्हासाठी तयार राहा आणि उन्हाच्या झळांमध्ये आपली काळजी घ्या. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.